महाकाल विंचू बघा, विंचू बघा जरा.
मी इंचू मार्या ताते विंचू खलास.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. आज आम्ही आहे उज्जैनला.
किती लेट आलो ना साईश?
हा, आम्ही आज समुद्रामध्ये जाणार आहे.
तुझा समुद्र काय संपणार नाही ना, सगळ्या ठिकाणी समुद्र पाहिजे. हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे आम्ही उज्जैनमध्ये आणि खूप लेट झाला म्हणून काय आम्हाला ब्लॉग एंड पण करता आला नाही. ते ओंकारेश्वरून निघायलाच 7:30 8 वाजलेले आणि इथे पोचायला 12:30 झाले.
आज आपण कुठे जाणार आहे डॅडी?
त्याच्यामुळे आता महाकालेश्वरांच्या दर्शनाला.
मग तिथं काय काय दिसेल आपल्याला?
भोले बाबा.
बोले बाबा, अजून अजून नदी पण ना.
जाई बाई.
समुद्र पण नदी ना डॅडी?
हाय.
समुद्र.
चला आता आम्ही निघतो दर्शनाला. Bye bye. चला आता आम्ही निघालो दर्शनाला महाकालेश्वर.
भारी कारले भारी आले ना.
महाकाल.
जय श्रीराम, जय महाकाल.
जय महाकाल. शांत, एकदम एकदम शांत.
महाकाल की नगरी में आए हैं.
साईश इकडे बघ, सांग लवकर.
आज आम्ही चाललोय दर्शनाला.
दर्शनाला.
पहिले बोटिंग करून मग दर्शन.
हा तुझा
हॉटेल बघ, हॉटेल.
शिवाय शंभो नारायण. महाकाल. चला चला आता चाललोय आम्ही दर्शनाला आणि बघू.
डॅडी, सगळं दिसलेलं तुम्हाला दाखवलं असतं.
जातो आता. तिकडे आमची मागे मंडळी आहे ना साईश? जातो दर्शनाला आता. आता पोहोचलो आम्ही. साईश हा. महाकाल.
इकडे बघा, इथे हॉटेल सुद्धा.
खूपच लाईन आहे.
आता पोहोचलोय आम्ही इथे.
मेन मंदिर तो आहे ना?
हा, पोहोचलोय आम्ही, पण आम्हाला काय दर्शनाला जायला भेटणार नाही आज. खूपच गर्दी आहे आणि आमचं रुटीनमध्ये तेवढं बसत नाही, कारण की आम्हाला आता शिर्डीला पोचायचं आहे, कारण का तेवढा दिवस नाही आमच्याकडे. आता आम्ही जातोय दुसरे नॉर्मली काय काय बघतोय उज्जैनमध्ये आणि निघतो. साईश, हाय. जाता दाखव मूर्ती ही ना.
ऊपर खड़े होना, फोटो सेल्फी इत्यादि लेना.
साईश, आता प्रदक्षिणा घालतोय आम्ही आणि इकडं फोटोशूट चाललंय साईशचा. जय महाकालेश्वर. महाकालेश्वर दर्शन. आणखी इथून बघा किती भीड आहे. हे तर भरपूर लांब आहे, म्हणजे हे कमीत कमी 6 वाजता लागल्यात लाईनीला आणि आता 9 वाजले.
हाय दादी, तुम्ही शिंपले येणार?
अरे तुझा शिंपल्या संपणारच नाही. निघलो तिकडे.
कुठं?
आमच्या ब्लॉगरला आले चक्कर. मस्त सर्व नेचर इकडे आता आणि यावर्षी जरा डेव्हलप पण जास्त झालंय.
हॅलो गाईस, आता आम्ही चाललो ते ब्रिजवर. चला.
ब्रिजवर जायचंय. ब्रिजवर नको बाबू, दर्शन घ्यायला भेटेल. मुख्य प्रवेशद्वार आहे महाकालेश्वर. आणि मग निघू आम्ही शिर्डीसाठी, नंतर तुमच्याशी बोलू. Bye bye. Hi guys, तर आता उज्जैन फिरतोय आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये. ही एंट्री आहे इकडे आणि दर्शनाची गर्दी पण भरपूर आहे, त्याच्यामुळे आम्हाला दर्शन काही भेटलं नाही यावर्षी. आणि साईश,
हॅलो, आता आम्ही नंतर जाऊया. नंतर मंदिरात गेल्यावर आम्ही महाब्रिजवर जाऊ.
नंतर जाऊ आम्ही ब्रिजवर ना बाबू. चला.
चालतोय का? हॅलो गाईस, आता थोडा चहा पिऊन घेतो ना, थोडा निघतो शंकर शिंपले घ्यायला.
आता आम्ही निघतो, कारण की दर्शन तर झालं नाही, मुखदर्शनच झालं. आता आम्ही चाललो शिर्डीला. चला आता ते मार्केटमध्ये फिरत होतो.
आता उज्जैनचा पोहा खातोय न साईश इकडे रोखला. काय खाता साईश? नो. उज्जैनचा पोहा खाऊन आम्ही निघणार आहोत. चला, बाय बाय.
जाम राग करता.
कोण बाबू, कोण?
मम्मी.
तू का?
नाही, मम्मी.
मम्मी का? हं. आम्ही
ओरडते, चिल्लावते.
चिल्लवतं पण घ्या. बोला महाकाल भगवान की. चला, आता आम्ही निघालो शिर्डी. चला, आता अजून आम्हाला कुठे थांबायचंय? दीवाना तेरा. बोला तर पुढं. चला, सेलिब्रिटी गॉगल घातली, आता आम्ही निघालो. दीवाना तेरा या. चला, आता आम्ही निघालो. आता आम्ही डायरेक्ट शिर्डी मध्ये थांबू. जरा कुणाला हे वगैरे करायचं असेल तर थांबू आणि आम्ही निघू. हे पण करायचं आहे त्यांना थांबू. आणि कुणाला आमटी टाकायची असेल ती पण आम्ही त्याच्यासाठी थांबायला लागेल. आमटी. चला आता. हा? हा, त्याच्यासाठी पण थांबू. चला, आता भेटू नंतर, बाय. आता आम्ही रस्त्याला थोडा वेळ थांबला. इथं साईश वगैरे मजा करतात. हाय साईश. इथं किड्स साठी केलेलं आहे थोडस हॉटेलवर. साईश, साईश, इकडे बघ. मजा येते, मजा येते का? हा, तुटले टायगर. टायगर तुटलाय ना. बाय कर चालू, इकडे बघ. आता आम्ही इथून निघू थोड्या वेळात आणि मग जाऊ. थोडा वेळ नाश्ता करायला थांबला तिकडे आणि हायवे.
भाई, मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को।
तुझ्या माहेरच्या मोठेपणा.
तर आम्ही आता थांबलोय जेवण करायला रस्त्याला. आता नवीन घेतला चुला, कारण की आमचा चुला खराब झाला होता. आता इथे इथून किती हे नाशिक 360 किलोमीटर आहे आणि आम्ही रस्त्यात थांबले.
बसायचं सगळ्यांनी.
आता शिर्डीला जाणार आहोत. साईश, इकडे बघ. काय गाईस, कसं विंचू होता. काय बोला आता, इकडे बघा जरा.
मी इंचू मार्या ताते विचू खलास.
खलास. विंचू होता. आम्ही आता जर साईडलाच राहतो, इथे थांबत नाही. आमची कुक बनवायला घेतले. चण्याची डाळ बनवते, त्यात सगळं मिक्स आहे, भेल बेटा हे वगैरे. फर्स्ट टाइम ही बनते नवीन नवीन रेसिपी. त्याच्याबद्दल काय दोन शब्द बोलणार का? मला बोलायचं आहे, पण बोलतं इथं न बोलायचं असं, म्हणजे त्यांचं बोलणं आहे, असं आहे.
हॅलो गाईस, आता आम्ही जेवतोय, तुम्ही पण जेवायला या.
चला, आता आम्ही बसलो जेवायला. दुपारचं जेवण आहे, वरण भात मस्त. आणि इकडे बसले आमची सर्व मंडळी. मग आता जेवून आम्ही शिर्डी. चला आता आम्ही, तुम्ही पण या जेवायला. Bye bye.
नको, आमचं जेवण खपल, तुम्ही येऊ नका.
आता या जेवायला.
ना बाबा हो.
आम्ही जेवून घेतो.
वाटतं माझ्या जाते खावत.
आमचं जेवण कमी.
रोख जेवायचं ना खावं तोंड करू झाल्यावर त्याला फलावीला द्या, तुम्ही घेतो ना.
चला, आता आम्ही निघालो.
हॅलो गाईस, आता मी पप्पा जवळ बसलोय.
हा, बसतेस ना, शाबास. चला, आमची बसली, आता आम्ही निघलो.
आपल्याला.
आता आम्ही पोहोचलोय MP border. आता इथून महाराष्ट्र बॉर्डर स्टार्ट होईल. इकडे आमची मंडळी सगळी बघतात काय होते, कुठून होते ते. बघा किती परेशान आहे सर्व. काही चेकिंग झालं नाही, एवढं परेशान नका हो.
मज्जा आली आम्हाला MP मध्ये, फक्त खाण्याचे वांदे झाले.
बस. आता रात्री आम्ही थांबलोय चाय पियाला. धन्यवाद मित्रा, चाय प्यायला थांबले. आमची सगळी मंडळी इथे चाय प्यायला थांबले. योगेश भाई, सगळे चहा प्यायला थांबल्यात.
आम्ही लस्सी पिणार, आम्ही चहा नाही पित.
लस्सी का?
ब्रँड ब्रँड मलाई लस्सी.
हो हो, आम्ही पण आता चाय पिऊन निघतो. चहा प्यायला. मग आम्ही आता, कारण की दुसरा टाइम नाही भेटणार, मग चहा पिऊन घेतो आणि निघतो.